नमस्कार मंडळी, आज आपण मस्जिद बंदर स्टेशनला आलो आहे. स्टेशनवरती ब्रिजवरती ते प्लास्टिक, आपलं पावसाळी प्लास्टिक इथे मिळतात. आपण बघू शकता, आपलं जसं फुल मोठ्या साईजचं, कोणत्या साईजचं पाहिजे तसं मिळू शकतात. तर कैसा रहता है फूट?
चार रुपया स्क्वायर फीट रहते हैं.
ये जो उनके जो मालिक है, उनसे मैंने बात किया, चार रुपया पर स्क्वायर स्क्वायर फुट का रेट रहता है उनका. और आपको जितना साइज चाहिए उतना सब मिलेगा, कलर में भी मिलेगा. ये बघ, ये अपना Masjid Bandar station है, वहाँ ब्रिज पे ही लगता है ये.
क्या हुआ? धक्का मिला मेरे को, हो गया.
हे आपल्याला घ्यायचं असं असं प्लास्टिक पावसाळ्यासाठी चार रुपया स्क्वेअर फूट प्रमाणे हे प्लास्टिक मिळतं. धन्यवाद.